रास्ते कुछ ज़्यादा ही बड़ा पानी
चालू आहे. लेवल वाढत आहे.
chandrapur.
अहमदनगर या एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलं, इरई डॅमचे दरवाजे हे जवळपास सातही दरवाजे हे एक मीटरने उघडण्यात आले. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या रहमतनगर या एरियामध्ये, पठाणपुरा या एरियामध्ये सुद्धा शिरलेलं आपण पाहिलेलं आहे. या जवळपास छप्पन व्यक्ती, महिला आणि पुरुष यांना शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे आमचे पूर्ण प्रशासन, डेप्टी कमिशनर पालिवाल, तहसीलदार गोंडजी, सर्व प्रशासकीय यंत्रणा इथे सज्ज आहे. सर्व आमचे सामाजिक कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे. कुठल्याही पद्धतीची मनुष्यहानी होणार नाही याची काळजी घेतली जाईल. एवढंच नाही तर जे घरं पडले आहे, कोसळले आहे, ज्या घराचं जे जे नुकसान होत आहे या बॅकवॉटरमुळे, ते ते नुकसानाची भरपाई हे शासनाच्या माध्यमातून देण्यात येईल. आणि लोकांनी थोडीशी स्वतःची काळजी घ्या. जिथे जिथे आपले नातेवाईक आहे तिथे तिथे शिफ्ट होण्याचा आपण प्रयत्न करा. तुम्हाला जर कुठे अडचणी येत असेल तर तिथे प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला तिथे शिफ्ट करू, जेवणाची व्यवस्था करू, राहण्याची व्यवस्था करू आणि सर्व गोष्टीची व्यवस्था करू. आरोग्याची तुमची पूर्ण काळजी घेतली जाईल. कुठल्याही पद्धतीची चिंता करायचा विषय नाही. ही नैसर्गिक आपत्ती आहे. या नैसर्गिक आपत्तीला समोर जायसाठी आपल्याला सर्वांना याला सामना करावा लागणार आहे. दोन हजार तेरामध्ये हा प्रकार घडला होता आणि त्याच्यानंतर जवळपास आज आपण पाहतो की साधारणतः नऊ वर्षानंतर, दहा वर्षानंतर ह्या उद्भवलेला आहे. पण त्यावेळेस आपण अनभिज्ञ होतो, त्यावेळेस आपल्याला याची कल्पना नव्हती पुरेशी, कशा पद्धतीनं प्रशासनाने प्रकरण हाताळावं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण यावेळेस मात्र प्रशासन हे पूर्णपणे लक्ष देऊन असल्यामुळे मनुष्यहानी होणार नाही, कुणाच्या घराची हानी होणार नाही, त्याच्या घरात असलेल्या वस्तूची हानी होणार नाही, याची संपूर्ण काळजी घेतली जाईल. आणि जी जी हानी होईल, ज्या ज्या पद्धतीचं नुकसान होईल ते प्रशासनाच्या माध्यमातून त्याचा पंचनामा करून शासनाकडून ते मिळवून देण्याची हमी आम्ही स्वतः घेतो.